shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत rathasaptami. माघ महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात, त्यामधील एक rathasaptami. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला rathasaptami साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची यथासांग पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार सप्तमी तिथीला सूर्यदेवाचा अवतार प्रकट झाला होता, म्हणून रथसप्तमीचा उत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी राहते. अशा या रथसप्तमीचा प्रारंभ मंगळवारी 4 फेब्रुवारीला पहाटे 4:37 होणार आहेत आणि समाप्ती 5 फेब्रुवारीला पहाटे 2:30 असणार आहे. उदय तिथीनुसार rathasaptami ही आपल्याला उद्या म्हणजे 4 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभत असते. या दिवशी सूर्यमंत्राची पूजा आणि जप केल्याने त्वचा व डोळ्यांच्या समस्या कमी होतात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने जीवनात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन 33 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी जेव्हा आपण दूध उतू घालणार आहे तर दूध उतू घालण्या अगोदर हा उपाय करायचा आहे. ज्या प्रकारे आपल्या घरावर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा असावी, अगदी त्याच प्रकारे माता अन्नपूर्णेची कृपा देखील आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून पहा, जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होतं आणि जेव्हा मुलगी लग्न करून सासरी जाते तेव्हा सासरी जाताना आई वडील मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती सोबत देत असतात, जेणेकरून ज्या घरात मुलगी जाईल त्या घरात अन्नपूर्णेच्या स्वरूपात जाईल. तिच्या कृपेने घरात धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत.
आपण अन्नपूर्णा मातेची विशेष अशी काही पूजा करत नाही, परंतु जेव्हा एखादी विशेष तिथी असते तेव्हा अन्नपूर्णा मातेची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. उद्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालणार आहेत. ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये धनधान्य हे टिकत नसेल, खाल्लेल्या अन्नातून काही बाधा होत असेल किंवा घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, काही ना काही घरामध्ये संकट अडचणी येत असेल तर उद्या तुम्ही ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य अर्पण करा. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने घरातील सर्व संकट अडचणी दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा एक उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालणार आहे तर ते दूध उतू घालण्या अगोदर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच दूध उतू घातलं जातं, त्यामुळे आपल्याला हा उपाय देखील सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ आणि पांढरे तीळ हे तुम्हाला अवश्य घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठलं कडधान्य असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. हे सगळं एकत्र धान्य मिक्स तुम्हाला करून एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. सर्वप्रथम देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची, तुपाचा दिवा लावायचा आणि यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः, ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या वाटीमध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे.
यानंतरनं जे सप्तधान्य आपण एका वाटीमध्ये घेतलेलं आहे तर ते सप्तधान्य आपल्या उजव्या हाताच्या पाची बोटांनी त्या अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना सुद्धा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे सप्तधान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की त्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल एवढं धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतरनं अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतरनं ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या धान्यासहित तुम्हाला ती प्लेट उचलून घ्यायची आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचे आहेत. यानंतरनं आपल्या गॅसवरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकपाशी तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ही ठेवायची आहेत आणि तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा आपल्याला करायची आहे. यानंतरनं दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहेत. आपल्या घरामध्ये बरकत यावी, घरातील गरिबी दरिद्री ही दूर व्हावी, घरामध्ये धनधान्य संपत्ती पैसा कमी पडू नये अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला दूध उतू घालायचं आहे. शक्यतो दूध उतू घालताना भांडं तुम्ही असं ठेवा की त्यातलं दूध हे उत्तर दिशेला उतू जाईल. उत्तर ही दिशा बघा कुबेरांची, माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि म्हणून या दिशेला दूध उतू जाणे अत्यंत शुभ मानले जाते किंवा पूर्व दिशेला हे दूध उतू गेले तरीसुद्धा शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दूध उतू घालायचं आहे. दूध उतू घालताना त्या दुधामध्ये तुम्हाला थोडंसं केसर, थोडेसे पांढरे तीळ आणि साखर घालायचे आहेत. आणि यानंतर या दुधाचा नैवेद्य हा आपल्याला सूर्यदेवाला, अन्नपूर्णा मातेला सुद्धा आवर्जून दाखवायचा आहे. एका वाटीमध्ये थोडंसं चमचाभर दूध तुम्ही घेतलं तरी चालेल, ते अन्नपूर्णा मातेला तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आणि यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ते दूध ग्रहण करायचं आहे. आता ही मूर्ती तुम्ही तशीच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता. फक्त दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती मूर्ती दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करून तुम्हाला ते धान्य जे आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये नेहमीसाठी ठेवायची आहेत किंवा तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला जागा असेल तर त्या दिशेला तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. अन्नपूर्णा मातेला पुन्हा तांदळामध्ये आपल्याला ठेवून देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.